छत्रपती संभाजीनगरमधील उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोडा प्रकरणी पोलिसांकडून एका संशयित गुन्हेगाराचा एन्काउंटर करण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. अमोल खोतकर असं संशयित आरोपीचं नाव आहे. वडगाव कोल्हाटीमध्ये अमोलनं पोलिसांच्या अंगावर गाडी घातल्यानं पोलिसांनी फायरिंग केल्यानं अमोलचा एन्काउंटर झाल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे. दरोड्याचा सर्व मुद्देमाल अमोलकडे असल्याची माहिती मिळते आहे. उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरातून दरोडेखोरांनी तब्बल 8 किलो सोनं आणि 40 किलो चांदी असा कोट्यवधींचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे. दरम्यान आरोपी अमोल खोतकर यांच्या एन्काउंटरनंतर छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी त्यांनी एन्काउंटरची माहिती दिली.
आरोपी आहे, ज्याचं पूर्वीचं गुन्हेगार रेकॉर्ड आहे, अमोल खोतकर हा जखमी झाला. त्याच्या उजव्या दंडावरती मागच्या बाजूला ती गोळी लागलेली होती गाडीत असताना. त्याच्याबरोबर ती त्याची गर्लफ्रेंड पण होती, आफिसा उर्फ खुशी नावाची, ती पण गाडीत मागच्या बाजूला बसलेली होती. आणि त्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला हॉस्पिटल घाटीला ऍडमिट केलेलं होतं आणि नंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस आज आरोपींना कोर्टापुढे प्रोड्यूस करून PCR घेऊन गुन्ह्यात गेलेला माल जो आहे तो रिकव्हर करणार आहे.
दरम्यान मृत आरोपी अमोल खोतकर याच्या वडिलांनी आणि बहिणीने काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
झालंय ते नेमकं मला माहित नाही, पण मला याची कल्पना होती की त्याची सुपारी देण्यात आलेली आहे, कारण तो मला वारंवार ही गोष्ट बोलायचा माझा भाऊ अमोल खोतकर की मला काही झालं, मी जर बाय चान्स आलो नाही घरी तर समजायचं की मला एका माणसाने मारून टाकलं. तो खूप श्रीमंत माणूस आहे, तो मला कधीही मारून टाकू शकतो, माझी सुपारी देण्यात आलेली आहे. एवढंच त्यांनी मला सांगितलं होतं फक्त, बाकीचं मला काही माहित नाही. आता एक 2 तास 3 तास झाले जवळपास मी आले, पूर्ण अपघात विभाग बघितला, सगळी पूर्ण जेवढं आहे हॉस्पिटल तेवढं सगळं चेक केलं, मला काही तो दिसला नाही. मी नर्सला विचारलं, त्यांनी मला इकडे पाठवलं, तो मरून पडलेला आहे. त्याला सकाळी ऑन स्पॉट जागेवर 5-6 गोळ्या मारून मारून टाकलंय. पूर्ण हे उधळलं, हे उधळलं, इथं गोळ्या मारलेल्या आहे, पूर्ण शर्ट फाटून पूर्ण रक्ताचे थारोळे जमले, डोळ्यातून रक्त, नाकातून तोंडातून रक्त. एवढी काय खुन्नस होती या पोलिसांची. पोलीस आहे, त्यांनी गुन्हा केला असेल, केला असेल, त्याला पकडा, जेलात टाका. शासन आहे, न्याय आहे, न्यायाधीश आहे, त्याला शिक्षा देतील. तुम्ही कोण त्याला शिक्षा देणार आहे?
माझ्या पोराला सुपारी घेतली आणि पोलीसवाल्याला ऑर्डर नाही वर मारायचा, छाती तिकडे तिकडे 4-5 गोळ्या मारून खतम केलं.
याला धरून नाही, बांधून नाही, न्यायचं असतं. कोर्ट आहे, कोर्ट सिद्ध करीन. तो जर समजा गुन्हेगार असता तर कोर्ट सिद्ध करीन, त्याला सजा करीन. यायचं काय काय मारून टाकायचं? हा, यांना पैसे घेतले साहेब, कमीत कमी 2 ते 3 करोड रुपये माझा दावा आहे. हा, आणि तसाही मी 74ला ग्रॅज्युएट झाला माणूस आहे. 69ला इंग्लिश मिडियम मॅट्रिक पास केली आहे. I must know what happening in the throughout world, not in India. मी जर नाही आलो तर माझी सुपारी दिली असं समजून चला. नाही केली आम्ही.
तुम्हाला तर कायदा माहिती, तुम्ही करायला हवी.
सगळं माहिती आहे, पण आता पोरगं आमचं म्हणलं धारचे धारचे 5-50 मित्रमंडळी हे ते सगळे म्हणलं, याला कोण काय करणार आहे?
नाही, तुमचा दावा आहे का, तुमचं म्हणणं आहे का की हा खून पोलिसांनीच केला?
हा? हो, 100%.